नमस्कार मंडळी, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. मी चाललो आता शेतामध्ये. शेतामध्ये आम्हाला जाऊन आता hurdaparty करायची आहे. तर सगळे लोक आलेत, काका लोक वगैरे मुळशीहून आलेत, पुण्याला असतात तिकडे. तर आमचे काय बोलतात त्याला, आजच सासरा आला आहे भावाचा, तर त्यांच्यामुळे आम्हाला hurdaparty करायची आहे. तर चला मग जाऊयात. हे आमच्या शेतासमोर अशी फॅक्टरी आहे ऊसाची, भरणा शुगर फॅक्टरी. हे आपलं हा मधला रोड आहे, पहिला कच्चा रोड होता, आता डांबरी केला आहे. पलीकडून पण जातात आतमध्ये, इथून आपलं चालू होतं शेवटपर्यंत. तिकडे खाली एक DP आहे लाईटचा तिकडे. चला तर मग जाऊयात हुरडा पार्टीला. कसं कसं असतं ते दाखवतो तुम्हाला. हे आहे भाकरीचं झाड, ह्याच्यापासून ज्वारी बनती आणि हिरवा असतो तेव्हा याचा हुरडा खातात. ही वाळल्यानंतर त्याची ज्वारी होती. हे आहे कणीस, ज्वारी होती. ही विहीर आहे, पहिलीकडंच होतं आमचं शेती, पण आम्ही एक्सचेंज केलं आहे, इकडून तिकडं गेलेलं आहे. 10 पुरुष आहे, म्हणजे 100 फूट असं काहीतरी आहे. ह्याच्या पलीकडचं शेती आपली होती, पण ती एक्सचेंज केली. जे इथं टोपीवाले चुलते आहेत त्यांनी आणल्यात कणसं तोडून. पण
ही आहे आकटी.
ही असते हुरड्याची आकटी.
आकटीमध्ये
याला ही विस्तू झाल्यानंतर भाजून घ्यायचं.
हातानेच घासत असतो, पण हाताला पोळतो म्हणून दगड घेतलेत चोळायला.
ही आहे अशी विहीर, 10 पुरुष खोल. पाणी आहे अजून तिथे खाली जात आहे. झालेलं आहे hurdaparty. मला थोडंसं काम आलं आहे, बाकीचे लोक चालू आहे तिकडे. मी चाललो आहे आता घरी. चलो बाय.